सो रिसेंटली मी ॲमेझॉनवरनं हा डबा मागवलेला आहे. आता काय काय कॅरी करायचं हे दाखवते. खूप आवडीचं आहे तिचं हे ऑरेंज. सगळ्यात इम्पॉर्टंट मेडिसिन हे आहे सध्या तिच्यासाठी. सगळ्या गोष्टी एका ठिकाणी मिळतात, सो मला ही खूप कन्व्हिनियंट वाटली. फ्लाईटमध्ये दंगा घातला की हे टॉय मी एक सोबत घेतलेलं आहे. Hey all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्लॉग असं घरगुती सगळं काम काही दाखवणार नाही आहे किंवा काही असं, पण तुमच्या कामाचं आहे. कारण मी आम्ही लवकरच एक one day trip plan करतो आहे. आता ट्रिप कशासाठी किंवा काय कामासाठी चाललेलो आहे ते काय तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये कळेल, पण आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की बाहेर जाताना, आता मागचे व्लॉग्स जे होते आतापर्यंतचे, तेव्हा अनाया न्यूबॉर्नमध्ये यायची, टॉडलर नव्हती, म्हणजे ती नॉर्मली आपल्यासारखं सगळं खात नव्हती, म्हणजे तिला सेरेलॅक्सवर काम चालायचं. तर मी दुबईला जाताना असा एक व्हिडिओ शेअर केला होता ज्यामध्ये मी दुबईला तिच्यासाठी खायचं काय काय पॅक करून घेऊन गेली होती. तर तेव्हा आम्ही पाच सहा दिवसासाठी होतो, त्याच्या अकॉर्डिंगली पॅक केलं होतं. आता आम्ही फक्त एका दिवसासाठी चाललेलो आहे, तर त्याच्या अकॉर्डिंगली मी काय काय तिच्या बॅगमध्ये पॅक करणार आहे, तर माझी प्रिपरेशन काय असणार आहे, मी काय काय होममेड वस्तू बनवून घेऊन जात आहे सोबत, हे सगळं काही तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्ही कुठे जात असाल, ट्रॅव्हल करत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप जास्ती हेल्प करेल. घरातल्या काय वस्तू बनवून घेऊन जाऊ शकता, प्लस बाहेरचं काय तुम्ही फूड घेऊन जाऊ शकता, प्लस तिचे कपडे किंवा काय काय गोष्टी किती किती लागतात, हे सगळं काही पॅकिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे.
तर सगळ्यात आधी मी इथे लाडू बनवायला सुरुवात केली आणि त्यासाठी मी घेतली आहे काही ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी खूप जास्त कमी घेते आहे, कारण आता उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये ड्रायफ्रूट्स गरम होतात, म्हणून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून फक्त मी लाडू बनवणार आहे. सो इकडे काजू, बदाम, अक्रोड, वॉटरमेलन आणि सनफ्लॉवर सीड्स घेतलेले आहेत. हे छान ड्राय रोस्ट भाजून घ्यायचे. कमीत कमी चार ते पाच मिनटं याला भाजायला लागतात. त्यानंतर ते बाजूला काढलं थंड होण्यासाठी आणि इकडे मखाने भाजून घेतले. मखाने भाजायला जरा जास्ती वेळ लागतो. इकडे पहिले मी मखाने छान ड्राय रोस्टच भाजते आहे, तुपाचा वापर मी केलेला नाही आहे. आणि मखाने भाजायला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागतात, कारण ते असे क्रिस्पी झाले पाहिजे तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं आणि इकडे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे भाजण्यासाठी. तुम्ही यामध्ये गव्हाच्या पिठाऐवजी रवा वापरू शकता किंवा मग बेसनसुद्धा टाकू शकता, रवा बेसन असं कॉम्बिनेशन पण घेऊ शकता. पण मी इकडे कणकेचेच बनवत आहे की हेल्दी लाडू बनावेत, कारण मी अनायासाठी बनवते आहे. आणि या तुपामध्ये हे गव्हाचं पीठ छान भाजून घ्यायचं आहे. हे भाजण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात, कारण त्याचा छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. इकडे बघा, असा छान मस्त रंग आलेला आहे पिठाला. आता हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवते आणि जे ड्रायफ्रूट्स आपण घेतले होते भाजून ते घेतले, त्यानंतर मखाने घेतले आणि ते सगळं छान बारीक करून घेतलं मिक्सरच्या पॉटमध्ये. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं. तुपामध्ये गूळ पावडर टाकलेली आहे. तुम्ही या ठिकाणी फक्त गूळही वापरू शकता, म्हणजे गूळ पावडर नसेल तर.
तीन ते चार चम्मच गूळ पावडर मी घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा कप इतकं दूध टाकलेलं आहे. हे छान कॅरमलाइज्ड होतं आणि ते आपण लाडूमध्ये मिक्स करणार आहे. सो हे छान दोन ते तीन मिनटं गरम केलं. फार वेळ त्याला काही असं उकळत बसायचं नाही आपल्याला. त्यानंतर जे कणिक आपण भाजून घेतलं होतं ते यामध्ये टाकलं. त्यानंतर जे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं होतं मखाणे आणि ड्रायफ्रूट्स ते पण टाकलं. त्यानंतर इथे मी शेंगदाणे आणि तीळ आधीच छान भाजून बारीक करून ठेवलं होतं, ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करते. आता हे सगळं छान मिक्स करते. गॅसचा फ्लेम आता मी बंद करून दिलेला आहे आणि हे छान मिक्स झालं की याचे लाडू बांधायचे. तर लाडू बांधताना एक गोष्ट मला लक्षात आली की जे मिश्रण मी टाकलं होतं शेंगदाणे आणि तिळाचं, त्यामध्ये थोडे शेंगदाणे जाडसर राहून गेले होते आणि ते खाताना बाळाच्या गळ्यात अडकू शकतात, म्हणून मी ते मिश्रण परत बारीक केलं. आणि बघा हा पहिला लाडू आणि बाकी लाडू नंतर बांधले, ते प्रॉपर असे फाईन झालेले आहेत. पहिला लाडू थोडासा शेंगदाणे दिसत आहे. सो तुम्हीसुद्धा याची काळजी घ्या. जर काहीही असे शेंगदाणे वगैरे दिसले ते एकदम छान फाईन पावडर करून मगच मुलांसाठी लाडू बनवायचे. त्यानंतर दुसऱ्या रेसिपीला सुरुवात केली, ते म्हणजे मी इथे रोस्टेड मखाणा बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मखाणा छान भाजून घेतला, कारण मखाणा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. मखाणा भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकलं आणि तूप थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये हळद, धने पावडर, मीठ टाकलं आणि ते थोडंसं छान तुपात होऊ दिलं. त्यानंतर जे मखाणे भाजून घेतले होते ते यामध्ये टाकले, म्हणजे या सगळ्या गोष्टींची कोटिंग त्याला छान येईल. आणि इकडे बघा आपला रोस्टेड मखाणा रेडी झालेला आहे. हे एकदम इझिली बनतं आणि असं छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लगेच तिसऱ्या रेसिपीला मी सुरुवात केली. इकडे मी कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये लसणाच्या कड्या छान चेपून टाकलेल्या आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि हे छान तेलात होऊ दिलं. त्यानंतर थोडीशी हळद टाकली, धने पावडर टाकलं, मीठ टाकलं आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे, अगदी किंचित. आणि हे छान मिक्स करून घेतलं, तेलामध्ये दोन मिनटं होऊ दिलं. यामध्ये छान इथे मुरमुरे टाकून दिलेले आहे. आता मुरमुरे मी ज्वारीचे घेतलेले आहे, त्यामुळे तुम्हाला कलर थोडासा वेगळा वाटत असेल. थोडेसे साधे मुरमुरेसुद्धा त्याच्यामध्ये मिक्स आहेत आणि ज्वारीचे मुरमुरे हे छान असे खुशखुशीत लागतात खायला, तर मुलांना ते चांगले वाटतात आणि ते हेल्दीसुद्धा आहे साध्या मुरमुऱ्यांपेक्षा. म्हणून मी इथे ज्वारीच्या मुरमुऱ्यांचा वापर करून छान असा चिवडा बनवलेला आहे, जो मुलांना खायला खूप छान वाटतो. स्नॅक्सच्या वेळी आपण त्यांना रोज देऊ शकतो.
सो आता मी ज्या घरात गोष्टी बनवायच्या होत्या, म्हणजे होममेड जे काही मी अनायासाठी ट्रॅव्हलमध्ये कॅरी करते ते सगळं काही बनवून घेतलं. म्हणजे फार गोष्टी नाही बनवल्या मी, दोन तीनच बनवल्या, कारण आम्हाला एक किंवा दोन दिवसासाठीच जायचं आहे. आधी एका दिवसासाठीच होतं, पण आत्ता समहाऊ थोडासा प्लॅन चेंज झालेला आहे आणि आम्ही मोस्टली दोन दिवसासाठी जाणार आहे. सो काय काय गोष्टी प्रिपेअर घरातून घेऊन जात आहे ते तुम्हाला दाखवते. ऑलरेडी ज्या रेसिपीज मी बनवल्या त्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. प्लस खूप सोपे आहे बनवायला आणि ट्रॅव्हलमध्ये जर ते तुम्ही तुमच्या बाळासाठी घेऊन गेलात तर तुमची ट्रॅव्हल खूप इझी होईल. बाहेरच्या ह्या त्या गोष्टी देण्यापेक्षा आपल्यासोबतचं दिलेलं कधीही चांगलं. आता एक डबा पॅक करते ज्याच्यामध्ये ज्यासाठी मी घेऊन जाणार आहे सगळ्या गोष्टी. सो रिसेंटली मी ॲमेझॉनवरनं हा डबा मागवलेला आहे. ट्रॅव्हल करताना पहिल्यांदा हा घेऊन जाणार आहे. आता ट्रॅव्हल करायचं होतं म्हणूनच मी मागितला.
सो आता मी घेऊन जाते आणि मग काय मला म्हणजे एकदम ओके वाटला, छान वाटला की काही प्रॉब्लेम्स आले, हे काय जे काही रिव्ह्यू आहे ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल. पण सध्या तरी आता मी हा पॅक करते आहे जे जे तिच्यासाठी मी बनवून ठेवलं ते. सो डबा तुम्हाला एकदा दाखवून देते. हा असा इथनं लॉक होतो आणि बॅगमध्ये इझिली कॅरी करता येतं. त्यानंतर इथे हँडल पण आहे असं पकडायसाठी आणि यामध्ये एट कंपार्टमेंट्स आहेत. ॲमेझॉनवर नऊ कंपार्टमेंट्सवाला किंवा सिक्सवाला पण होता. तो तुम्हाला कमीचा हवा असेल तर सिक्स बॉक्सेसचा पण मिळेल किंवा जास्तीचा हवा असेल तर नऊ बॉक्सेसवाला पण होता अवेलेबल. आणि बॉक्सेस पण बऱ्यापैकी मोठे आहे, म्हणजे एक वस्तू एवढी एवढी कॅरी केली तर दोन ते तीन दिवस बाळाच्या ट्रिपला ते चालून जाईल. आता काय काय कॅरी करायचं हे दाखवते.
तर सगळ्यात आधी मी इथे ज्वारीचे चीज बॉल्स घेतलेले आहेत. हे होममेड नाही, मी रिसेंटली एक्झिबिशनला गेली होती, तिथे हे उमेद अभियान जे आहे त्यांचं मी एकदा कोलॅबरेशनसुद्धा केलं होतं. त्यांच्या साईटवर हे ऑनलाईनही मिळतात. खूप टेस्टी लागतात, अनायाला आवडतात. ज्वारीपासून बनलेले आहेत आणि यामध्ये चीज आहे आणि काही मसालेसुद्धा आहेत. आणि उमेद अभियानचे जे प्रॉडक्ट्स असतात ना, ते ग्रामीण भागातल्या महिलांनी घरीच बनवलेले असतात, त्यामुळे मुलांसाठी द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर इथे मी चिवडा घेतलेला आहे मुरमुऱ्यांचा, जो मी घरी बनवला होता. त्यानंतर इथे मुरमुरे जे परत घेतले आहे ते सुद्धा दुसऱ्या फ्लेवरचे आहे, चीजचेच आहे आणि ज्वारीचे आहे, काही त्याच्यामध्ये मसाले ॲड केलेले आहेत. त्यानंतर इथे मी राजगिऱ्याचा लाडू घेतला आहे. या डब्यात आरामात दोन लाडू मस्त बसतात. त्यानंतर ज्यांना नेहमी खाते नाचणीचे पफ्स ते सुद्धा घेतलेले आहे, जे की मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे. त्यानंतर होममेडचे लाडू मी बनवून घेतले होते, एका डब्यात ते ॲड करून घेतले. त्यानंतर इथे क्रिस्पी मखाना, म्हणजे मी मस्त मखाना रोस्ट करून घेतला होता, तो सुद्धा एका डब्यात ॲड केलेला आहे. त्यानंतर थोडेसे ग्रेप्स घेतलेले आहे एका डब्यामध्ये आणि इथे अनायाचा स्नॅक्स बॉक्स रेडी आहे.
सो हा डबा तर मी रेडी करून घेतला आणि इतकं इनफ व्हायला पाहिजे तिला दोन दिवस खायला. आणि फ्लाईटने आम्ही चाललो आहे तर फ्लाईटमध्ये पण हा पटकन इझिली खोलून तिला काय द्यायचं ते देऊ शकते मी. सो हा एक डबा कॅरी करत आहे. या व्यतिरिक्त फ्रूट्स कॅरी करते कारण तिला फ्रूट्स खूप आवडतात आणि त्यातही जे सोपे आहे कॅरी करायला तेच मी कॅरी करत आहे. तर सगळ्यात इम्पॉर्टंट आणि तिच्या मोस्ट आवडीचं, म्हणजे खूप आवडीचं आहे तिचं हे ऑरेंज. हे इंडियन नाही आहे, इम्पोर्टेड असतात. सो खूप गोड असतात हे, तर याने खोकला होण्याची भीती नाही. सो हे वाले ऑरेंजेस मी दोन ते तीन कॅरी करते. मी फ्रूट्समध्ये बनाना पण घेत आहे सोबत. तर हे बनाना जे छोटेवाली केळी असतात ना ते तिला मी देत असते, त्याने सर्दी होत नाही. सो तिला आम्ही रोज एक केळी तरी देतो दिवसातनं, कधी कधी तर दोन पण होतात. तिला केळी आणि ऑरेंज खूप आवडतं. तर आधी आधी ग्रेप्स पण खूप आवडीने खाल्ले, पण आजकाल खात नाही.
मँगो पण घेऊन जाऊ शकतो, पण मँगोच असं आहे की सगळं भरवते ती, प्लस ते कापून द्या, थोडासा चाकू वगैरे कॅरी करावं लागेल, म्हणून मँगो नको वाटला मला. आणि एनिवे आपण ज्या सिटीत जातो तिथे पण मिळतंच, फ्रुट्स वगैरेचा प्रॉब्लेम नाही. पण एवढे दोन याच्यासाठी मी कॅरी करताय, सेफ्टी आपल्याजवळ चोवीस तास असले पाहिजे, म्हणजे तिला हे नको तर ते असे ऑप्शन्स अवेलेबल असले पाहिजे, म्हणून मी हे दोन फ्रुट्स कॅ कॅरी करत आहे. सो इथे मी फाईव्ह बनानाज घेतले आहे आणि तीन ऑरेंजेस घेतले आहे सोबत. सो आता हे झालं फूडचं. तर फूड नंतर मी आणखी तिच्या बॅगमध्ये काय काय कॅरी करत आहे हे सुद्धा तुम्हाला क्विकली पटापट दाखवते. एक अशी छोटीशी बॅग मी रिसेंटली तुम्हाला दाखवली होती, डीमार्टमधनं आणलेली, अजून लेबलसुद्धा काढलेलं नाही आहे मी. सो हीच बॅग तिच्यासाठी आता कॅरी करणार आहे आणि याच्यामध्ये तिच्या सगळ्या वस्तू टाकते. तर तिचं एक बॉडी लोशन टाकलं आहे. बाकी मी ट्राय करते की तिच्या जे सगळ्या गोष्टी आहेत ते छोट्या छोट्या पॅकमध्ये असेल त्याच घेऊन जायच्या ट्रॅव्हलिंगमध्ये. फक्त बॉडी लोशनच तिच्याकडे छोटं पॅक नाही आहे, सगळे मोठे आहे, पण ठीक आहे, तेवढं मला कॅरी करावं लागेल, कारण बॅग हेवी नको व्हायला म्हणून सगळ्या गोष्टींचे छोटे छोटे जर पाउचेस किंवा पॅक्स असले ना ते जास्ती बरं पडतं. त्यानंतर तिचं टूथपेस्ट प्लस ब्रश हे घेतलेलं आहे. तिचे काही इम्पॉर्टंट मेडिसिन्स घेतलेले आहे, त्यामध्ये हे कोल्ड कफचं एक आहे. आणि मी नेहमी पॅक्डवाले मेडिसिन ठेवते घरात. तिला जेव्हा केव्हा काम पडेल, म्हणजे कधीतरी काम पडतं महिन्यातनं दोन महिन्यातनं एकदा, पण ते औषध खोलल्यावर ते परत देत नाही. एका महिन्यानंतर ते औषध काही कामाचं नसतं, ते फेकून देतो आम्ही आणि नंतर पॅक्डवालंच घेतो. सो हे पॅकवालं आहे. तर हे पॅरासिटामॉल घेतलेलं आहे मी तापासाठी. हँड सॅनिटायझर घेते, तिचे आम्ही सॅनिटायझरनी नाही धुवत, पण आम्हाला गरज पडतं कधीतरी, तिला काहीतरी द्यायचं असेल तर मग आम्ही सॅनिटाईज करून तिला देतो. रॅश क्रीम घेतलेला आहे, तर सनस्क्रीन घेतलेला आहे. हे तिचं फेस क्रीम आणि हे तिचं शॅम्पू आणि बॉडी वॉश. सगळ्यात इम्पॉर्टंट मेडिसिन हे आहे सध्या तिच्यासाठी. कधीतरी तिला लूज मोशन्स लागतात, म्हणजे आतापर्यंत टेन्थ मंथपासनं आम्हाला थ्री टाइम्स हे द्यायची गरज पडलेली आहे. आता शी is fifteen months, म्हणजे पाच महिन्यात आम्ही तीनदा तिला हे औषध दिलेलं आहे. सो कधीतरी याची गरज पडते म्हणून हे पॅक आम्ही नेहमी घरात पण ठेवतो आणि बाहेर ट्रॅव्हल केलं की ते पण ठेवतो. तर हे काय आहे, तर हे प्रोबायोटिक असं आहे, तुमच्या डॉक्टरांनी सुद्धा दिलं असेल तुमच्या बाळाला लूज मोशन जर झाले असतील तर ते म्हणजे दातांमुळे त्यांना लूज मोशन बऱ्यापैकी होतात आता एवढ्या या पिरियडमध्ये. सो म्हणून हे नेहमी मी जवळ ठेवते. त्यानंतर ताप मोजण्यासाठी थर्मामीटर ठेवलेला आहे आणि दोन तीन असे मी पॅक्स ठेवते माझ्याजवळ, म्हणजे काही कधी कचरा फेकायचा आहे, लाईक ऑरेंजेसचा कचरा फेकायचा आहे, त्याच्यासाठी वगैरे मी हे पॅकेट्स माझ्याजवळ ठेवते. तर सगळं मी ह्याच बॅगमध्ये घेते आणि इझिली सगळं काही या बॅगमध्ये बघा खूपच व्यवस्थित बसलेलं आहे. आपल्या जी डायपर बॅग आहे त्याच्यामध्ये कचरा होत नाही, सगळ्या गोष्टी एका ठिकाणी मिळतात. सो मला ही खूप कन्व्हिनियंट वाटली. त्यानंतर एक वाईप्सचं पॅकेट मी घेतलेलं आहे, एक स्पून घेतलेला आहे, त्यानंतर दहा ते बारा डायपर्स घेतलेले आहेत, तिची कॅप घेतलेली आहे, ऊन असणार आहे. ही आणखी एक कॅप आहे जी आता गाडीत आहे त्याच्यामुळे घरात आणली नाही, पण ती पण मला सोबत घ्यावी लागेल कारण ही तेवढी कम्फर्टेबल नाही, थोडी लूज होते, तर ती जास्ती कन्व्हिनियंट आहे. तिचा गॉगल घेतलेला आहे.
तिचा स्विम सूट घेतलेला आहे. जर इन केस आम्हाला हॉटेलमध्ये स्विमिंग करायला जायला मिळालं तर मग आम्ही तो यूज करू. एक असा काय स्वॅडल जे होतं ना ते घेतलेलं आहे, ते याच्यासाठी की जेव्हा फीड वगैरे करतो आपण फ्लाईटमध्ये वगैरे तेव्हा हे मला कामी येतं. एक तिचा टॉवेल घेतलेला आहे. जेव्हा आम्ही ट्रॅव्हल करतो तेव्हा आम्ही एकदम छोटासा अशी घडी होईल असा टॉवेलच घेतो तिच्यासाठी. फार मोठा असा काय आपल्या घरात वापरतो तसा घेत नाही. म्हणजे आपली बॅग कमी भरते आणि ओझं कमी होतं, कारण आपल्याला अनायाला पण सांभाळायचं असतं. ड्रेसेस तिचे मी हेवीमधनं चार कॅरी करते आहे आणि असेच घरात घालायला नाईट सूट्स वगैरे दोन कॅरी करते आहे. चाललो दोन दिवसासाठी आहे, पण you never know की त्यांना किती ड्रेसेस लागतील, सो त्यांचे एक्स्ट्राच कॅरी करावे लागतात, आपला एखादा कमी करता येतो. नंतर एखादा टॉय सोबत असो, फ्लाईटमध्ये दंगा घातला की हे टॉय मी एक सोबत घेतलेला आहे आणि दोन तीन नॅपकिन्स सोबत घेतलेले आहेत. सध्या थंडी नाही, त्याच्यामुळे सॉक्स किंवा मग म्हणजे टोपी ह्या सगळ्या गोष्टी घ्यायची गरज नाही आहे. शूज तिला घालून घेऊन जाणार आहोत तेवढेच. फार जास्ती गरमी आहे, म्हणजे मी इथे उभी राहून राहून उकळायला लागला मला डायरेक्ट. सो असा होता आजचा व्हिडिओ. मी दोन दिवसासाठी चालले, त्याच्यामुळे फार काही अशी पॅकिंग केलेली नाही आहे, पण ज्या बेसिक गोष्टी लागणार आहे, बेसिक प्रिपरेशन आहे ती मी करून घेतलेली आहे आणि ते सगळं काही तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि या व्यतिरिक्त मी तिथे गेल्यावर सुद्धा तिची काळजी कशी घेणार, तिला वेळोवेळी काय काय कधी कधी खायला देते, तिचं लंचचं कसं मॅनेज करते, तिचं डिनरचं कसं मॅनेज करते, हे सगळं काही बघायला विसरू नका. सो पुढचे व्लॉग्स नक्की बघा, तुम्हाला माझी ट्रॅव्हल कशी स्मूथ करते मी हे तुम्हाला कळेल. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.